श्री विष्णू ध्यानस्थ बसले होते, तेव्हा त्यांचा एक निष्ठावान भक्त मोठ्या संकटात सापडला होता. व्यापारात तोटाच तोटा, घरात आजारपण आणि मनात प्रचंड भीती होती. अश्रू डोळ्यात घेऊन तो भक्त श्री विष्णूंच्या चरणी पडला. श्री विष्णूंनी त्याच्याकडे करुणीने पाहिले व म्हणाले, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यांनी भक्ताच्या डोक्यावर कृपादृष्टी टाकली.
श्री विष्णुस्तुती. शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्. मङ्गलं भगवान् विष्णुः, मङ्गलं गरुडध्वजः, मङ्गलं पुण्डरीकाक्षः, मङ्गलाय तनोहरिः. नमोऽस्त्वनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः. जगी ज्याच्या सत्तेने सर्व चाले, जयाच्या कृपेने दुःख दैन्य निवे, असा तो हरी विष्णू पालन करता, भक्तांच्या संकटाचा तोच हर्ता. शंखचक्र गदाधारी जनार्दना, चरणी तुझ्या हीच माझी प्रार्थना. ओम नमो भगवते वासुदेवाय.